हाय फ्रेंड्स, Sarika Recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण मस्त अशी मुगाच्या डाळीची डाळ न भिजवता एकदम मस्त अशी आपण भाजी बनवलेली आहे. एकदम छान अशी भाजी झालेली आहे बघा, एकदम मस्त झटपट अशी बनवलेली आहे, पण छान होते बघा चवीला ही. भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भाताबरोबर एकदम मस्त लागते. तर चला वेळ न घालता व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम मी अर्धी वाटी इथे मुगाची डाळ घेतलेली आहे, अजिबात भिजवलेली नाही. एक मी कांदा घेतलेला आहे मीडियम बारीक चिरून, एक टोमॅटो घेतलेला आहे छोटंसं, 7 ते 8 कढीपत्त्याची पाने, 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. आता डाळ मी स्वच्छ धुवून घेणार आहे, भिजवून वगैरे नाही, स्वच्छ धुवून घेतलेले आहे बघा, फक्त धुवून घेतलेले आहे. आता भाजी बनवूया. ही भाजी पटकन बनते बघा, तुम्हाला जर भाजी बनवायला वेळ नसेल तर तुम्ही झटपट अशी भाजी बनवू शकता. कुकरमध्ये बनवणार आहे, त्यासाठी कुकरमध्ये एक पळी तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये थोडंसं तेल गरम झालेलं आहे. मी इथे अर्धा चमचा मोहरी टाकलेले आहे आणि अर्धा चमचा इथे जिरे टाकलेले आहेत. हे छान असं फुललेलं आहे. त्यामध्ये कढीपत्त्याची पाने घालून घेऊया. कढीपत्ता पण 1 मिनटं छान असा परतून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मी इथे लसूण थोडासा ठेचून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आणि लसूण पण 2 मिनटं परतून घ्यायचा, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत छान असा परतून घ्यायचा आहे. इथे बघा लसूण पण छान असा मी इथे परतून घेतलेला आहे या पद्धतीने. आता त्याच्यानंतर बारीक चिरलेला कांदा घालायचा. कांदा आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे बघा. कांदा पण छान असा इथे परतलेला आहे. त्यामध्ये मी टोमॅटो घालून घेते आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत छान असं परतून घ्यायचं आहे कांद्याबरोबर. इथे छान असं टोमॅटो कांदा छान असं बघा इथे परतून घेतलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिंग घालू शकता. इथे मी अर्धा चमचा इथे हळद घालून घेते आणि इथे मी 1 चमचा लाल तिखट घातलेला आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता लाल तिखट. हे छान असं मिक्स केलेलं आहे. आता त्यामध्ये आपण डाळ धुवून घेतलेली आहे ती घालायची आणि या मसाल्याबरोबर 2 मिनटं परतून घ्यायची बघा. छान चव लागते बघा, तुम्ही या पद्धतीने करून बघा. इथे 2 मिनटं डाळ अशी मी मसाल्याबरोबर परतून घेतलेली आहे. तर यामध्ये गरजेनुसार पाणी घालून घ्यायचं आहे. मी इथे थंडच पाणी घालते, तुमच्या अंदाजाने तुम्ही पाणी घाला. इथे बघा मी पाणी घातलेलं आहे, 2 ते 2.5 ग्लास मी इथे पाणी घातलेलं आहे. आता पाण्याला आपल्याला मीठ घालून घ्यायचं आहे आणि उकळी काढून घ्यायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे बघा छान अशी उकळी यायला लागलेली आहे याला. आता गॅसची फ्लेम आपल्याला एकदम लो करायची आहे.
इथे बघा उकळी आलेली आहे छान अशी. याला मी गॅसची फ्लेम एकदम मीडियम केलेली आहे. आता याच्यामध्ये बघा 2 ते 2.5 चमचे मी इथे डेसिकेटेड कोकोनट घातलेला आहे. तुम्ही याऐवजी ओलं खोबरं घालू शकता किंवा नसेल तर नाही घातलं तरी पण चालतं. आता खोबरं घातल्यानंतर इथे छान असं मी मिक्स करून घेतलेलं आहे. आता गॅसची फ्लेम मी मीडियम केलेली आहे आणि झाकण लावून आपल्याला 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत मीडियम फ्लेमवर. 3 शिट्ट्या करायच्या म्हणजे डाळ आपण अजिबात भिजवलेली नाही, छान शिजते मऊसूद अशी. इथे बघा झाकण लावून छान असं मी मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. इथे 3 शिट्ट्या होऊन कुकर थोडासा थंड झालेला आहे. आता बघूया आपण, बघा ते डाळ अशी किती छान अशी शिजलेली आहे आपली. चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालून घ्यायची आहे या पद्धतीने आणि मिक्स करून घेणार आहे. बघा मस्त चव लागते, झटपट अशी ही भाजी बनते बघा मुगाच्या डाळीची. आपण मुगाची डाळ बिना भिजवता ही छान अशी याची भाजी बनवलेली आहे बघा, एकदम छान अशी बनते बघा, मस्त अशी झालेली आहे बघा, एकदम छान अशी. मी सर्व करते बघा इथे. तुम्ही पण या पद्धतीने करून बघा, छान झालेले आहे बघा, एकदम मस्त. तुम्हाला बघूनच कळत असेल किती छान अशी झालेली आहे बघा. आणि याच्यावरून थोडीशी कोथिंबीर घालून घेते बघा, झटपट अशी ही बनते बघा, एकदम 10 मिनिटात अशी तयार होते बघा ही भाजी. मुगाच्या डाळीची छान अशी रस्सा भाजी आमटी म्हणू शकता तुम्ही. थोडंसं वरून मी डेसिकेटेड कोकोनट घातलेलं आहे. तर तुम्ही या पद्धतीने मुगाच्या डाळीची रस्सा भाजी किंवा आमटी नक्की करून बघा, मस्त होते बघा, छान चवीला लागते. चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर तर मस्तच लागते बघा. तुम्ही या पद्धतीने करून बघा. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.